नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गुलाबाला फुले येण्यासाठी मी कुठले खत वापरलेलं आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा, हा कटिंगपासून मी गुलाब लावलेला आहे आणि बघा त्याला छान फुटवे आलेले आहेत आणि मस्त कळ्याही बघा किती छान आलेल्या आहेत आणि भरपूरच कळ्या आलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला गुलाब लावायचा असेल आणि पटकन फुले पाहिजे असतील तर तुम्ही थोडासा गुलाब मोठाच लावा आणि लावून झाल्यानंतर त्याला पूर्णपणे गुलाब जगल्यानंतर त्याला कट करा, म्हणजे छान त्याला नवीन फुटवे येतील आणि अशा छान छान कळ्या येतील आणि फुलेही मस्त येतील. इथे पहा गुलाबाला किती सुंदर अशी फुले आलेली आहेत आणि ही फुले पहिलीच आहेत गुलाबाची. हा गुलाब मी कटिंग पासून लावलेला होता आणि बघा किती पटकन अशी फुले आलेली आहेत त्याला. आणि जे आता तुम्हाला मी खत दाखवणार आहे तेच ह्या गुलाबासाठी मी वापरलेलं होतं आणि फुलेही बघा किती सुंदर अशी आलेली आहेत. आणि ही जेवढी पण फुले जुनी झालेली आहेत ती आपल्याला सर्व कट करून टाकायची आहेत, म्हणजे अजून नवीन फुटवे येतील आणि भरपूरच मस्त फुले येतील परत. आणि बघा कळ्याही किती छान तयार झालेल्या आहेत. आणि तुमच्या बागेत जर तुम्ही गुलाब लावला असेल आणि त्याला फुले येत नसेल तर तुम्ही गुलाब सुरुवातीला कट करून पहा आणि त्याला छान फुटवे आले की त्याला कुठलंही एखादं खत द्या, म्हणजे तुमच्या बागेमध्येही मस्त गुलाबाला फुले येतील. आणि 3-4 तासाचं ऊन भेटेल अशाच ठिकाणी ठेवा तुमचे गुलाब, म्हणजे त्याला छान ऊनही भेटेल आणि गुलाबाची वाढही छान होईल आणि फुलेही मस्त येतील. म्हणून ह्या 2-3 गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या गुलाबाला नक्कीच फुले येतील. आणि गुलाबाला फुले येऊन गेल्यानंतर जेवढी पण जुनी फुले आहेत ती आपल्याला कट करून टाकायची आहेत. इथे बघा थोडीशी मी तोडून घेते आणि नंतर मग मी पूर्ण गुलाब कट करेन, म्हणजे छान असे नवीन फुटवे येतील आणि मस्त पटकन फुलेही येतील. म्हणून ह्या 2-3 गोष्टी केल्या तर आपल्या बागेमध्ये सततच फुले येत राहतील. आणि इथे पहा माझा गावठी गुलाब आहे आणि हा गुलाब सगळ्यांनाच आवडतो. आणि इथे पहा 2 ग्रो बॅगमध्ये मी लावलेला आहे हा गुलाब आणि एका ग्रो बॅगमध्ये बघा खूप सुंदर अशी फुले आलेली आहेत आणि कळ्याही भरपूर अशा आलेल्या आहेत. आणि दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये फुले आलेली नाहीत, तर आता आपल्याला तिथे खत द्यायचं आहे. इथे बघा 1 चम्मच मी हळद घेतलेली आहे, कारण आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे मातीमध्ये किडे वगैरे होतात किंवा बुरशी येते आणि त्याच्यामुळे आपल्याला 1 चम्मच हळद वापरायची आहे. आणि जेवढे पण किडे वगैरे असतील तर ते मरतील आणि बुरशीही नाहीशी होईल, म्हणून हळद वापरायची आहे. आणि इथे पहा घरातील कचरा, आपल्या भाजीपाल्याचा कचरा वगैरे तो आपण एका कुंडीमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि नंतर 2-3 महिन्यांनी कुजून झाल्यानंतर ते आपल्या झाडांना द्यायचं आहे. तसाच तुम्ही देऊ नका, पूर्णपणे कुजून झाल्यानंतरच द्या.
आणि कचऱ्याचं खत देत असताना पूर्णपणे कुजून द्या आणि नंतरच आपल्या झाडांना द्या. खूप छान असा तुम्हाला रिझल्ट भेटेल, कारण तुम्हाला मी गुलाबाचं दाखवलेलं आहे आणि याचाही तुम्हाला मी रिझल्ट दाखवेन पुढे. आणि खूप छान फायदा होतो, म्हणून तुम्ही घरातील कचरा फेकून न देता एका कुंडीमध्ये ठेवा आणि कुंडीमध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावर झाकण्यासाठी गांडूळ खत किंवा मातीने झाका आणि 2-3 महिने छान कुजून द्या आणि नंतरच झाडांना द्या. ओलाच देऊ नका, कारण ओला दिल्याने आपले झाड खराब होऊ शकतं आणि त्याच्यामुळे तुम्ही ओला देऊ नका. पूर्णपणे कुजून झाल्यानंतरच द्या. आणि इथे खत देऊन झालेलं आहे आणि बघा किती सुंदर असं फूलही आलेलं आहे आणि कळ्याही बघा आजूबाजूला आलेल्या आहेत. आणि इथे बघा किती छान फुलेही आलेले आहेत आणि बाजूला लहान लहान कळ्याही आलेल्या आहेत. जेव्हा फुले फुलतील तेव्हा तुम्हाला मी दाखवेन. आणि बाजूचा बघा गुलाब आहे, त्याचेही फुले फुलून गेलेले आहेत आणि वरती फक्त थोड्याशा कळ्या राहिलेल्या आहेत अजून फुलायच्या. आणि जेवढी पण फुले फुलून गेली की त्यांना लगेच कट करायचं, म्हणजे अजून छान सतत फुले येत राहतील. आणि आज बघा किती सुंदर अशी दोन इथे फुले आलेले आहेत बघा. आणि हा गुलाब मला खूप आवडतो. बऱ्याच ताईंना हा गुलाब पाहिजे होता, पण त्या लांब असल्यामुळे त्यांना देता येत नाही. पण जे कोणी जवळचं असेल आणि त्यांना पाहिजे असेल तर नक्कीच त्यांना हा गुलाब मी देईन, कारण कटिंगपासून लावलेले गुलाब खूप सुंदर तयार झालेले आहेत. आणि इकडे बघा इथेही मस्त अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि जे मी आता खत दिलेलं आहे ते तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही गांडूळ खत किंवा शेणखत देऊन पहा, त्याच्यानेही छान तुमचा गुलाब वाढेल आणि फुलेही पटकन येतील. म्हणून नक्की तुमच्याकडे जे खत असेल ते तुमच्या गुलाबाला द्या आणि 15-15 दिवसांनी द्या, म्हणजे गुलाबाला सतत फुले येत राहतील. बघा किती सुंदर असा त्या खताचा उपयोग होतो. म्हणून तुम्हीही घरातील कचरा साठवून ठेवा आणि त्याचं खत बनवा आणि झाडांना द्या. खूप छान झाडं वाढतील आणि फुलेही येतील. आणि इकडे पहा मस्त असं यालाही आज फूल आलेलं आहे बघा आणि दोन कळ्या राहिलेल्या आहेत. 2 दिवसांनी मस्त तेही फुलून जातील. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri Terrace & Kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.